Rotary Club Khed, Khed General Practitioners Association आणि खेड डेंटिस्ट ऑर्गनायझेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 26 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1:30 पर्यंत रोटरी स्कूल खेड येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा, रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर वरुण मोदी, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, डॉक्टर उपेंद्र तलाठी, डॉक्टर अजय राजबाळ तसेच रोटरी क्लबचे सदस्य, खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे पदाधिकारी आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते.
Rotary Club Khed, Khed General Practitioner Association आणि खेड डेंटल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. आता रक्तदान किती महत्त्वाचं आणि किती श्रेष्ठ आहे हे सांगण्याची ह्या काळात गरज भासावी असं मला वाटत नाही, कारण आता सगळ्यांना रक्तदानाचं महत्त्व काय आहे ते ऑलमोस्ट कळून चुकलेलं आहे. आपल्या कोकणामध्ये उन्हाळ्यामध्ये ॲक्सिडेंटचं प्रमाण भरपूर असतंच, त्याचबरोबर आत्ता मान्सून चालू होतो आहे. मान्सूनमध्ये डेंग्यू, मलेरिया अशासारखे आजार होतात. त्याच्यामध्ये तुमचे प्लेटलेट्स वगैरे कमी होतात, त्याच्यासाठी पण तुम्हाला रक्ताची किंवा प्लेटलेट कॉन्सन्ट्रेटची, फ्रेश फ्रोझन प्लाझ्माची गरज पडू शकते. त्यासाठी कळकळीचं आव्हान आहे Rotary Club Khed, General Practitioners Association of Khed आणि Dental Practitioner Association of Khed यांच्याकडून सर्व जनतेला आणि नागरिकांना विनम्र आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने यावं आणि रक्तदान करावं.
नमस्कार, मी डॉक्टर श्याम गिल्डा, अध्यक्ष, खेड जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन. आज dental association, Rotary club आणि खेड जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने येथे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला गेलेला आहे. तर सध्या निरनिराळ्या आजारांमुळे किंवा महिलांमध्ये वेगवेगळे आजार असतात, बाळंतपण असतात, त्याच्यातही वेगवेगळे ऑपरेशन्स असतात, त्यासाठी सुद्धा रक्ताची खूप आवश्यकता आहे. आणि आता तर मे महिना आहे, म्हणजे त्यामुळे खूप ॲक्सिडेंट होत असतात, त्याच्यातही रक्ताची खूप गरज पडते. आणि झालं आहे असं की मागणी आणि पुरवठा यात तफावत आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे आजच्या लग्नाची जी मुलं असतात त्यांना मुली मिळायला अवघड झालं आहे. तसंच आहे की आता रक्ताची मागणी खूप आहे आणि त्या मानाने पुरवठा हा जरा अवघड होतो आहे आणि तो पुरवठा सुरळीत होण्यासाठी आपण सगळ्यांनी कृपया रक्तदान करावं. आयुष्य एकच आहे आणि ते आपण चांगल्या प्रकारे जगत असतो, पण तुम्हाला खरोखर एकाच आयुष्यात अनेक आयुष्य जगायचे असतील तरी रक्तदान करा. थोडक्यात असं की आपण काही वेळेला रक्तदान केलं तर त्यातून अनेक जणांचे जीव वाचतात आणि आपलं रक्त हे त्यांच्या रगातून, शरीरातून वाहत असतं, त्यामुळे आपण अनेक आयुष्य जगत असतो.
मौका दीजिए अपने खून को, मौका दीजिए अपने खून को किसी के रगों में बहने का. ये लाजवाब तरीका है कई जिस्मों में जिंदा रहने का. सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण जिथे जिथे जेव्हा जेव्हा शक्य आहे रक्तदान करा. धन्यवाद.